घाटला परिसरात ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये काहीसा तणाव निर्माण झाला होता. शिवसेना शाखा ताब्यात घेण्यावरून दोन्ही गट आमनेसामने आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे आणि तुकाराम काते यांचे कार्यकर्ते एकमेकांसमोर उभे टाकले. घटनास्थळी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता, त्यामुळे पोलिसांच्या मध्यस्थीनंतर तणाव निवळला आणि आता दोन्ही गटांनी शाखा अर्धी अर्धी वाटून घेण्याचं ठरवलंय.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना सर्व आताचे इथले आमचे जे लोक आहेत ते अतिशय मानायला लागलेले आहेत आणि थोड्याशा कारणावरून उगाच नाव खराब होऊ नये म्हणून ही जी वास्तू आहे ती मी त्यांना दिलेली आहे. संपूर्ण वास्तू ही माझ्या अमर बाळ मित्र मंडळाच्या नावावरती म्हाडाने केलेली आहे. हे संपूर्ण वास्तू आमच्या ताब्यात असताना सुद्धा एक मोठं मन करून ही वास्तू जे राहिलेली जागा होती ती त्यांना मी दिलेली आहे.